नमस्कार साहेब, मी दैनिक देशोन्नती तालुका पत्रकार तथा आपले जनमाध्यम संपादक केशव भालेराव बोलतो. अ, मी पाच वर्षापासून आजेगाव शिंदेफळ शिवरस्त्यासाठी लढा देत आहे. या लढ्यामध्ये विकासप्रिय आमदार माननीय तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी मला वेळोवेळी सहकार्य केले. या रस्त्यासाठी माननीय आमदार साहेब यांनी प्रत्येक वेळेस तहसीलदार, बी डी ओ, मंडळाधिकारी, कलेक्टर यांना बोलून वेळोवेळी मला स- या कामासाठी सहकार्य केले आणि यामुळे आमदार साहेबाच्या आशीर्वादाने हा आजेगाव शिंदेफळ शिवरस्ता एक किलोमीटर माननीय तहसीलदार सखारामजी मांडवगडे यांच्या सहकार्याने नायब तहसीलदार गायकवाड साहेब, माननीय मंडळ अधिकारी साहेब बोडखे साहेब, माननीय अ, तलाठी साहेब पत्की साहेब यांनी मला वेळोवेळी सहकार्य करून हा र एक किलोमीटर रस्ता मला मंजूर करून दिला. यासाठी भूमी अभिलेखचे माननीय नदीम साहेब यांनीही मला वेळोवेळी मोलाचे सहकार्य केले आणि माननीय आमदार साहेब यांच्यामुळे मला रोजगार हमीची विहीर मिळाली आणि एक माझ्या शेताचा कायापालट झाला. माझी कोरडवाहू शेती असताना आज मी माय दोन एकर संत्र्याची लागवड केलेली आहे. यामुळे मी एक अ, म- म्हणजे नापिकी शेतकरी असताना मला आमदार साहेबाच्या आशीर्वादाने मला बागायती शेतीचा मी मालक झालेला आहे पाच एकराचा. तरी माननीय आमदार साहेब, माननीय खासदार आष्टीकर साहेब यांनी या नदीवर पुलासाठी अ, प्रयत्न करावे आणि या रस्त्यावरून जाणाऱ्या आजेगाव आणि शिंदेफळच्या शंभर शेतकऱ्यांना यासाठी सहकार्य करावे, एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.